मला काही माहीत नाही आहे मराठा आरक्षणमधल्या कोणत्या ग्रुपच्या महिला मंत्र्यांना भेटल्या आणि मंत्री काय बोलले त्याबद्दल. तुम्ही म्हणतात की कारवाई करू, पण तर खरं तर काल ज्या भारतीय जनता पार्टीच्या अध्यक्षासह काही महिला भेटायला गेल्या त्यावेळेस जरांगेजींनी मोठ्या मनाने आणि मोठ्या दिलाने त्यांचं स्वागत केलं. त्यांनी सांगितलेल्या <clears throat> गोष्टीवर त्यांनी ठामपणे मत सांगितलं की असं कोणी जर माझं नाव घेऊन <clears throat> कोणी काही बोलत असेल तर त्याबद्दल मी समर्थन करणार नाही. आणि त्यामुळं एक समजच चर्चा जरांगेजी बरोबर आणि त्या महिलांबरोबर झाली भावा बहिणीसारखी, आणि अतिशय चांगल्या पद्धतीने जरांगेने महिलांचं समाधान केलं आणि तो प्रश्न तिथंच मिटला. आता माहीत नाही की या ज्या महिला भेटायला गेल्या मराठा आरक्षणच्या कोणत्या ग्रुपच्या होत्या, त्या जरांगेनं विचारून भेटायला गेल्या का त्यांनी परत एक नवीन राजकारण करण्याचा उद्देश ठेवला. प्रश्न कालच मिटला होता. आता मला तर वाटतं प्रेसवाल्यांनी हे जरांगेजींना विचारावं की ह्या महिला कोणत्या ग्रुपच्या आहे, का भेटायला गेल्या होत्या. कारण तर काल जरांगेबद्दलची चांगली चर्चा, जरांगेने फार चांगल्या पद्धतीनं महिलांना समाधान करून पाठवलं. आता हा नवीन राजकारणाचा पॉईंट काय माहीत नाही आणि अशी कोणत्याच महिलावर आमच्या कारवाई होण्याचं काही कारणच नाही आहे, कारण काही वादविवाद झालाच नाही तर त्यांच्यावर कारवाई का करावी, तर कारवाई काही होणार नाही. मला माहीत नाही मंत्री काय बोलले, परंतु निश्चितपणे भारतीय जनता पार्टीचा महामंत्री म्हणून आणि मराठवाड्याचा भारतीय जनता पार्टीचा प्रमुख म्हणून त्या कार्यकर्त्यांवर कारवाई करण्याचा काही विषय नाही आहे आणि काही कारवाई होणार नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.